खरं तर आपण पाहतो आज पुण्याच्या वाडेश्वर कट्ट्यावरती जे लोकसभेचे तिघही उमेदवार आहेत, त्याच्यामध्ये काँग्रेसचे रवींद्र धंगेकर, भारतीय जनता पार्टीचे मुरली अण्णा मोहोळ आणि अपक्ष उमेदवार तात्या मोरे हे यांना या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलं होतं. आपल्या समाजात काकडे साहेब, खरं तर आज पुण्याच्या लोकसभेच्या तिन्ही उमेदवारांना तुम्ही आमंत्रित केलं होतं, काय नेमकं भावना आहे?
ते गेली पंधरा वर्षांचा वाडेश्वर कट्टा इथे आहे. वेगवेगळ्या पक्षातल्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या नामवंतांना दर बुधवारी या ठिकाणी एकत्र करणं, त्यांच्याशी संवाद साधणं, विचारांची देवाणघेवाण करणं हा आमचा प्रयत्न असतो. आणि निवडणुकीच्या निमित्ताने शहरातलं वातावरण निकोप राहावं, एक चांगल्या प्रकारची खुली स्पर्धा व्हावी या दृष्टीने आमचा तो प्रयत्न असतो. अनिल शिरोळे, विश्वजित कदम, सुभाष वारे, मोहन जोशी, गिरीश बापट यांची निवडणूक आणि आता होऊ घातलेली मुरली मोहोळ आणखीन रवींद्र ही निवडणूक आणि त्याच्या आधी सुद्धा विधानसभेच्या ज्या निवडणुका होत्या त्यांना एकत्र आणतो. आणि एक पुण्याचं वेगळेपण, महाराष्ट्राची संस्कृती आपण म्हणतो ती निवडणुकीमध्ये कुठे कटुता येऊ नये, पुणे शहराची शांतता आणि सुव्यवस्था राखली जावी यासाठी आमचा प्रयत्न असतो. सगळे उमेदवार आणि माध्यम आम्हाला त्यासाठी सहाय्य करतात, त्याचा आम्हाला आनंद.
काकडे साहेब, खरं तर कायदा सुव्यवस्था राखली जसं तुम्ही म्हणताय, संस्कृतीचं पुणे आहे आपलं, परंतु मागच्या झालेली खुनाची घटना असेल, ड्रग्सचं प्रकरण असेल, कायदा सुव्यवस्थेचं तीन तेरा नऊ अठरा वाजले, कसा पाहताय?
ठीक आहे, आता ते राज्यकर्त्यांनी याचा विचार केला पाहिजे. राज्याचे गृहमंत्री या बाबतीमध्ये सपशेल अपयशी ठरलेले आहेत, पण त्यांना त्याची काही फिकर नाही. केवळ सत्ता टिकवणं आणि दिल्लीमध्ये पुन्हा मोदींना आणणं हेच एक त्यांचं टार्गेट आहे. पुण्यातली, राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था तिचं किती वाटोळ झालंय याच्याशी त्यांना काही कर्तव्य नाही, हे आपल्या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.
काकडे साहेब, खरं तर तिघे जे उमेदवार आहेत ते माजी नगरसेवक आहेत, कसं पाहताय तुम्ही या निवडणुकीकडे? हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती निवडणूक लढली जाईल, विकासाच्या मुद्द्यावरती लढली जाईल की पुणेकरांच्या विचारावरती लढली जाईल?
हे असे तिघेही नगरसेवक आहेत, अनुभवी नगरसेवक आहेत. महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये पुणेकरांचा आवाज त्यांनी उठवलेला आहे. तिघांपैकी कोणी जो निवडून येईल तो निश्चितच लोकसभेमध्ये चांगलं काम करेल असा आम्हाला विश्वास आहे.
वाडेश्वरच्या कट्ट्यावरती आज खरं तर काहींनी वडा खाल्ला, काहींनी शिरा खाल्लाय, काय प्रसाद कोणत्या उमेदवाराला चांगला मिळू शकतो?
नाही, आता ते चार तारखे आपल्या तेरा मेला तेरा मेला पुणेकर तो प्रसाद कोणाला द्यायचा ते ठरवतील.
खरं तर आपण पाहत होतो आपल्या भावना व्यक्त केल्या या ठिकाणी काकडे साहेबांनी. खरं तर वाडेश्वर कट्ट्यावरती लोकसभेच्या तिन्ही उमेदवारांना ठिकाणी आमंत्रित करण्यात आलेलं होतं. हलक्या फुलक्या अगदी गप्पा जरी झाल्या असल्या तरी पुणे शहराचे अनेक प्रश्न आहे जे सोडवण्यासाठी तिघही उमेदवार त्यातील जो विजय होईल तो कटिबद्ध असेल अशा भावना ठिकाणी व्यक्त करण्यात आल्या. कॅमेरामॅन मोहम्मद सुरवासे, मी atulpardeshi, आपलाआवाज, पुणे.